नमस्कार, मी प्रीती, एच के रेसिपी मराठीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत पारंपरिक पद्धतीने बनवलं जाणारं अळूचं फतफतं किंवा अळूची आमटी. तर आज आपण जे फतफतं बनवणार आहोत त्यामध्ये आपण हे वालाचं बिरडं टाकणार आहोत. हे बघा, हे पावटे मी रात्री पाण्यामध्ये भिजत घातलेले, हे आपल्याला सोलून घ्यायचे आहे. त्यानंतर आपण ही अळूची पानं घेतली ती बघा, हे बघा, ही अशा प्रकारे अळूची पानं असतात. ही जे आपण फतफतं बनवतो त्यासाठी अशी असतात आणि अळूवडीसाठी जी पानं असतात ती थोडी कालपट असतात आणि ही थोडी अशी हिरवट असतात. ही पहिली कशी कट करायची आपण पहिलं बघणार आहोत. पान कट करून दाखवते. पहिले आपण हे कट करून घेऊया. हा डेका सुद्धा आपल्याला ह्याच्यामध्ये वापरायचा आहे. तो एक दोन तीन पानं तुम्ही एकत्र घेतली तरी चालणार आहे. असं करायचं आणि बारीक बारीक आपल्याला पहिले अशा रेषा मारून घ्यायच्या आहेत, म्हणजे कट्स मारून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर हे असं घ्यायचं आणि बारीक असं आपल्याला हे आता कट करून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे असं. त्यानंतर जे हे डेका आहे ना, हा सुद्धा आपल्याला याच्यामध्ये घ्यायचा आहे. थोडा पहिला कट करून घेते मी इथून पहिला भाग. हे बघा, याच्या शिरा साली असतात ना, ते आपल्या अशा काढून घ्यायच्या. हे बघा, अशा प्रकारे या लगेच निघतात, ते अशा अलगद काढून घ्यायच्या. अशा. त्यानंतर हे सुद्धा आपल्याला असं बारीक बारीक असं कट करून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे. आता सर्व आळू मी कट करून घेते आणि वालाचं बिरडं सुद्धा मी आता साफ करून घेणार आहे. तर इथे सर्व आळू मी हा बघा कट करून घेतलेला आहे. आता आपण हा वाफवून घेणार आहोत. आपण टोपामध्ये पाणी गरम करत ठेवलेलं आहे इथे, हे बघा. आता याच्यामध्ये आपल्याला हे आळू आहे ते घालून घ्यायचंय. हे बघा, आता झाकण ठेवून आपण एक दहा मिनिटं हे आता शिजून घेणार आहोत. इथे एक दहा मिनिटं झालेली आहेत, हे बघा. आणि ते आपला आळू सुद्धा आता व्यवस्थित आता वाफून झालेला आहे. आता आपण गॅस बंद करणार आहोत. आता आपण जे आळू वाफवून घेतले ना, ते आपल्याला याच्यामध्ये गाळून घ्यायचं आहे. हे बघा, सर्व पाणी याच्यामध्ये आपल्याला हे असं गाळून घ्यायचं आहे.
आणि आपण यातलं सर्व पाणी आता काढून घेणार आहोत थंड झाल्यानंतर. त्याच्यानंतर इथे बघा आपण जे वालाचं बिरडं आहे ते सुद्धा आता आपण इथे हे बघा सोलून घेतलेलं आहे. आता आपण अळूचं फतफत करायला घेणार आहोत. आपण इथे तेल गरम करत ठेवलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत अर्धा चमचे मोहरी. मोहरी छान तडतडून द्यायची आहे. त्याच्यानंतर अर्धा चमचे जिरे, थोडंसं हिंग. त्यानंतर इथे मी पाच सहा लसूण पाकळ्या कट करून घेतलेल्या आहेत. थोडा परतून घ्यायचा आहे आपल्याला. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा, एकदम साध्या सोप्या पद्धतीने आपण हे बनवणार आहोत. त्यानंतर मिरची. या कांदा आपल्याला छान असा सॉफ्ट होईपर्यंत छान असा परतून घ्यायचा आहे. बघा मस्त असा. आपण याच्यामध्ये जास्त मसाले नाही वापरणार आहोत, एकदम साध्या सोप्या पद्धतीने आपण आलूचं फतफतं बनवणार आहोत. हे बघा इथे आपले एक दोन तीन मिनिटं झालेली आहेत आणि आपला कांदा सुद्धा छान असा आहे बघा मस्त असं झालेला आहे. हळद, त्यानंतर गरम मसाला, आपण मिरची सुद्धा टाकलीच आहे. नंतर मी याच्यामध्ये टाकते घरगुती मसाला. तर हे आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे आता आपलं व्यवस्थित असं इथे मिक्स करून झालेलंच आहे. नंतर इथे आपण टाकणार आहोत वालाचं बिरडं. आता पहिला आपण मिक्स करून घेऊया. वालाचं बिरडं आपलं व्यवस्थित असं इथे मिक्स करून झालेलंच आहे. आता जे आळू आहे ना त्यातलं मी सर्व पाणी हे बघा काढून घेतलेलं आहे एकदम. आता आपण याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. आता हे आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आळूमधलं मी पाणी काढून घेतलंय, उगाच खाज वगैरे येते, कुठे खकवतो, त्यासाठी मी यातलं पाणी सुद्धा काढून घेतलेलं आहे. हे बघा हे आता इथे आपलं व्यवस्थित असं मिक्स आता करून झालेलं आहे. आता आपल्या याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे आवश्यकतेनुसार. तर ढवळून घेऊया. हे बघा आणखीन थोडं पाणी मी याच्यामध्ये घालते. वालाचं बिरडं आहे, जसं जसं शिजेल ना तसं तसं ही आमटी आहे ना ती जरा जाड हो जा होणार आहे, त्यासाठी आपल्याला पाणी याच्यामध्ये जरा जास्तीचं घालायचं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ पुन्हा मिक्स करून घेऊया. आता झाकण ठेवून आपण एक दहा मिनिट हे मीडियम गॅसवर शिजून घेणार आहोत. तर आपली ते एक पाच सात मिनिटं झालेली आहेत, आपण चेक करूया. बघा मस्त असं इथं आलूचं फतफत आपलं तयार झालेलं आहे. बघा आपलं आळू आधी शिजलेलंच आहे, फक्त आता बिरडं शिजलंय का आपण बघणार आहोत. बघा इथे बिरडं सुद्धा आपलं आता शिजलेलं आहे. आता याच्यामध्ये मी इथे खोबरं आणि कोथिंबीरचं फक्त वाटण करून घेतलं, बाकीच्यामध्ये काही नाही टाकलंय. आता हे आपल्या याच्यामध्ये घालून घ्यायचंय, आवश्यकतेनुसार टाकायचं आपल्याला जितकं लागेल तितकं. त्याच्यानंतर इथे मी थोडा चिंचेचा कोळ करून घेतलेला आहे, कारण आळू खाज खासतो किंवा थोडा खकवतो वगैरे, त्यासाठी थोडंसं चिंचेचं पाणी. त्याच्यानंतर हे बघा थोडंसं गूळ. आता हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्हाला आणखीन त्याच्यामध्ये पाणी वगैरे घालायचं असेल तर तुम्ही घालू शकता, किंवा जाड हवं असेल जाड ठेवा. ते मस्त असं आता आपलं आलूचं फतफत इथे रेडी झालेलं आहे. पण आता इथे याच्यामध्ये आपण थोडंसं आंबट घातलं आणि वाटण सुद्धा घातलेलं आहे. त्यासाठी आपण झाकण ठेवून झाकण ठेवून एक दोन तीन मिनिटे आपण अजून शिजवून घेणार आहोत. ते आपले एक दोन तीन मिनिटे झालेले आहेत. ते बघा मस्त असं आपल्या इथे आलूचं फतफत आहे बघा तयार झालेलं आहे. मस्त झालं एकदम बघा, मस्त असं जाडसर आपल्या इथे आलूचं फतफत इथे रेडी झालेलं आहे. आता थोडीशी कोथिंबीर घालूया आणि गॅस आपण आता बंद करणार. तर इथे आपलं आंबट तिखट गोड चवीचं अळूचं फतफतं तयार झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता एकदम भारी झालंय आणि तितकं ते टेस्टी सुद्धा लागतंय. आणि जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.